चार चार। चार चार। चार चार। आज आमचा खरीप पीक विमा ते हा मिळाला पाहिजे परंतु आज सुद्धा आम्हाला पीक विमा मिळाला नाही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ म्हणले ती सुद्धा झालेली नाही दुधाला भाव नाही शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही शेतकऱ्याने जगाव कसं आम्ही हे आंदोलन आज जर तुम्ही एक रुपयामध्ये पीक विमा देता परंतु त्या पीक भरल्यानंतर शेतकऱ्याला रक्कम देत नाही त्यासाठी आमचं हे आंदोलन आज कृषी कार्यालय कार्यालयासमोर चालू आहे आपले पंचनामे वगैरे सगळे झालेले आहेत तरी तुम्हाला जातो असं तुम्ही आरोप करताय हो पंचनामे होऊन तर डिसेंबर मध्ये पंचनामे झालेले आहे त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला डावलं गेलेलं नाही याच्या अगोदर एक महिन्या पूर्वी आम्ही जिल्हाधिकारी असेल कृषी अधीक्षक असेल किंवा पीक विमा कंपनी असेल त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की बाबा तुम्ही आमच्या एक महिन्यामध्ये पीक विमा खात्यावर टाका आम्ही आंदोलन करणार नाही परंतु शेतकऱ्याचा कोणी मायबाप पुरला नाही त्याची दखल घ्यायला कोणी आज बघितलं तर जर तुम्ही पैठणला बघितलं तर वेगळं नाही पैठणमध्ये पीक विमा जमा झालेला आहे भीड आणि जालन्याला वेगळा नाही आणि छत्रपती संभाजीनगर तालुक्याला वेगळ्या नाही अहो शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे फक्त तुम्ही मतासाठी मत घेता आणि त्यांना सांगता की निवडणुकीच्या अगोदर तुमची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही आणि आज अधिवेशन चालू आहे त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही का बरं जगाच्या पोशिंद्याला तुम्ही भिकाला लावता यानंतर आम्ही हा प्राथमिक स्वरूपामध्ये पहिला आंदोलन आहे यानंतर आम्ही जिल्हाधिकार समोर हजारोच्या संख्येने अन्न त्याग आंदोलन करणार आहोत जगदीश डवले शेतकरी आडगाव बुद्रुक